नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शरीरात होणारी उष्णता कमी करण्यासाठी नेमक्या कुठल्या कुठल्या गोष्टी आपण करायला हव्यात हे समजून घेणार आहोत. त्यासाठीच्या साध्या सोप्या 9 सिम्पल होम रेमेडीज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. उन्हाळ्यामध्ये बाहेरच्या उच्च तापमानामुळं शरीराची उष्णता, शरीराचं तापमानसुद्धा वाढत असतं आणि त्यामुळं छोटे मोठे त्रास निर्माण होत असतात, जसं की हातपाय गरम होणं, अंग गरम होणं, मूत्रमार्गाचे काही ना काही त्रास निर्माण होणं, मूत्रमार्गामध्ये होणारी जळजळ किंवा संसर्ग, हातापायांचा दाह होणं या किंवा यासारखे अनेक छोटे मोठे त्रास या दिवसांमध्ये बऱ्याच लोकांना जाणवत असतात. आणि बऱ्याचदा यामागे शरीरामध्ये वाढलेली उष्णता हे एक त्याचं महत्त्वाचं कारण असतं. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही सिम्पल होम रेमेडीज पाहणार आहोत ज्या आपल्याला आपल्या शरीरामधली ही उष्णता कमी करण्यासाठी मदत करणाऱ्या आहेत. प्रत्येकजण करू शकेल असे हे उपाय आहेत. त्यामुळं जर तुम्हालासुद्धा उष्णतेचे काही ना काही त्रास होत असतील तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप यूजफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. शरीरातली अतिरिक्त वाढलेली उष्णता कमी करण्यासाठीचा नंबर 1 सगळ्यात पहिला महत्त्वाचा उपाय म्हणजे बेलफळाचं सरबत घेणं. बेलफळ आपल्याला उन्हाळ्यामध्ये अगदी सहजपणे सगळीकडे उपलब्ध होतं. बेलफळाचं सरबत बनवण्यासाठी आपल्याला बेलफळाचा गर व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आणि तो गाळून घ्यायचा आहे. त्यामुळं काय होतं की त्यामधले ज्या रेषायुक्त पदार्थ आहेत किंवा ज्या बिया आहेत त्या बाजूला काढल्या जातात आणि या गरामध्ये आपल्याला गूळ आणि काळं मीठ मिक्स करायचं आहे. जर तुम्हाला यामध्ये आल्याचा रस किंवा लिंबाचा रस ॲड करायचा असेल तर तो सुद्धा तुम्हाला करता येईल. बेलफळाचं हे सरबत नैसर्गिकरित्या आपल्या शरीराला थंडावा मिळवून देतं, आपल्या शरीराला हायड्रेटेड राहण्यासाठी मदत करतं आणि आपल्या पचनशक्तीला सुद्धा सुधारण्यामध्ये आपल्याला त्याची खूप छान मदत मिळत असते. आता पाहूयात नंबर 2 आणि दुसरी महत्त्वाची रेमेडी, आणि ती म्हणजे सब्जा बी. सब्जा बी हे निसर्गतःच थंड आहेत. आपण यासाठी एक वेगळा खास व्हिडिओ केलेला आहे. सब्जा बीचा वापर आपण कशा कशा प्रकारे करू शकतो, कुठल्या कुठल्या पदार्थांमध्ये ते वापरू शकतो आणि कुठल्या प्रकारे आपल्या आहारामध्ये त्याला आपल्याला इन्कॉर्पोरेट करता येईल, या सगळ्या गोष्टी आपण त्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये बोललेलो आहे. तुम्हाला जर सब्जा बीबद्दल जास्त माहिती हवी असेल तर त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
सब्जा बी आपल्याला सरबतात मिक्स करून घेता येतं किंवा साध्या पाण्यात मिक्स करूनसुद्धा आपण सब्जा बी आपल्या रोजच्या आहारामध्ये इन्क्लूड करू शकतो. सब्जा बी वापरण्याआधी कमीत कमी अर्धा तास थोड्याशा पाण्यामध्ये भिजत घालणं गरजेचं आहे. आपल्या शरीराचं अंतर्गत तापमान व्यवस्थितरित्या नियंत्रित करण्यासाठी सब्जा बी आपल्याला खूप छान प्रकारे मदत करत असतात. सरबतांमध्ये सुद्धा आपल्याला सब्जाचं बी वापरता येतं. त्यामध्ये गूळ, मीठ, आल्याचा वापर, लिंबाच्या रसाचा वापर आपल्याला करता येतो किंवा साध्या पाण्यामधून सुद्धा सब्जा बी आपण घेऊ शकतो. आता तुमच्या लक्षात आलं असेल की या ज्या सगळ्या होम रेमेडीज आपण पाहत आहोत त्या आपल्या शरीराचा थर्मल बॅलन्स म्हणजेच आपल्या शरीराचं थर्मो रेग्युलेशन व्यवस्थित राखण्यामध्ये मदत करणाऱ्या अशा आहेत, आपल्या शरीराला नैसर्गिक थंडावा देणाऱ्या आहेत. आता पाहूयात नंबर 3 आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे गुलकंद. गुलकंद हा सुद्धा नैसर्गिकरित्या अत्यंत थंड असतो आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ज्या लोकांना हातापायाची जळजळ होणे, हातापायाचा दाह होणे यासारखे त्रास होतात, तळपाय किंवा तळहाताचा दाह होणे, आग होणे, तिथं जळजळ निर्माण होणे यासारखे त्रास ज्या लोकांना होतात त्यांनी आवर्जून आपल्या आहारामध्ये गुलकंद घ्यायला हवा. रोज सकाळी 1 चमचा होईल इतका गुलकंद जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये समाविष्ट केलात तर त्यामुळं तुमच्या शरीरामधली अतिरिक्त उष्णता चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी मदत होते. आता पाहूयात नंबर 4 आणि चौथी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे ताक. थंडगार ताक हे सुद्धा आपल्याला आपल्या शरीरातल्या अतिरिक्त उष्णतेचा निचरा करण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे मदत करत असतं. ताकामध्ये चांगल्या प्रमाणात विटॅमिन्स, मिनरल्स तरी असतातच, पण खूप चांगल्या प्रमाणात प्रोबायोटिक्स असतात. त्यामुळं आपल्या पचनाला मदत मिळते, आपला मेटाबॉलिक रेट त्यामुळे इम्प्रूव्ह होतो. त्यामुळे जर तुम्ही ओव्हरवेट असाल तर वेट लॉसमध्ये सुद्धा ही गोष्ट तुम्हाला चांगल्या प्रकारे मदत करणारी ठरू शकते. साधं ताक आपल्याला घेता येतंच, पण त्याचबरोबर काही मसाले ॲड करूनसुद्धा आपण ताकाला अजून फ्लेवरफुल बनवू शकतो. पातळसर मठ्ठ्याचा वापर तुम्हाला करता येईल. कोथिंबीर, पुदिना, धणेजिरेची पावडर, हिंग, काळं मीठ किंवा आल्याचा रस वापरून आपण आपल्या ताकाला अजूनच टेस्टी बनवू शकतो. आता पाहूयात नंबर 5 आणि पाचवी महत्त्वाची होम रेमेडी, आणि ती म्हणजे धणे जिरेचं पाणी. आता यासाठी काय करायचं आहे तर रात्री झोपण्याआधी 1 चमचा होतील इतके धणे आणि 1 चमचा होतील इतके जिरे आपल्याला 1 ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत आणि सकाळी उठल्यानंतर हे सगळं छान मॅश करून आपल्याला घ्यायचं आहे, कुस्करून घ्यायचं आहे आणि मग ते गाळून घेऊन तुम्ही हे पाणी घेऊ शकता.
जर तुम्हाला हे उकळवून थंड करून घ्यायचं असेल तर तशा प्रकारे सुद्धा तुम्हाला हे धण्या जिऱ्याचं पाणी घेता येईल. यामुळे सुद्धा आपल्या शरीरातली उष्णता चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी मदत मिळते. आपल्या शरीराला नैसर्गिक थंडावा यातून मिळत असतो. आता पाहूयात नंबर 6 आणि सहावी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे पाणी भरपूर पिणं. ही गोष्टसुद्धा खूप अंडर एस्टिमेट केली जाते. आपण योग्य प्रमाणात पाणी पित आहोत का याकडे लक्ष देणंसुद्धा खूप गरजेचं आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराची पाण्याची गरज वाढलेली असते, त्यामुळं कमीत कमी 3 ते 3.5 लिटर पाणी आपण या दिवसांमध्ये पिणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही योग्य प्रमाणात पाणी पित असाल तर उष्णतेचे त्रास निर्माण होण्याची शक्यताच खूप कमी होत असते. फक्त तहान लागल्यावरच पाणी पिणं आपण टाळायला हवं. तहान नसतानासुद्धा दिवसभर आपण थोडं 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 पाणी पीत राहायला हवं, कारण पाणी आपल्या शरीराचं तापमान नियंत्रित करण्यामध्ये खूप महत्त्वाचा रोल प्ले करत असतं. आपल्या शरीरातल्या अतिरिक्त उष्णतेचा निचरा करण्यासाठी पाणी आपल्याला खूप छान प्रकारे मदत करत असतं. माठातल्या पाण्याचा वापरसुद्धा आपल्याला खूप फायदेशीर ठरतो. माठातलं पाणी जर तुम्ही वापरत असाल तर अशा वेळेला त्यामध्ये काही सुगंधी वनस्पतीसुद्धा तुम्ही ॲड करू शकता, जसं की वाळा आहे किंवा ज्याला खस म्हटलं जातं, ही एक सुगंधी वनस्पती आहे. त्यामुळं आपल्या माठातल्या पाण्याला एक खूप छान सुगंध तर मिळतोच, पण त्याचबरोबर लोह, मँगेनीज, व्हिटॅमिन बी आणि झिंकसुद्धा आपल्याला काही प्रमाणात यातून मिळत असतात. त्यामुळं ही छोटीशी गोष्टसुद्धा आपल्याला उन्हाळ्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे थंडावा मिळवून देत असते. आता पाहूयात नंबर 7 आणि सातवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे रसदार पदार्थांचा आपल्या आहारामध्ये समावेश करणं. आता म्हणजे नेमके कुठले कुठले पदार्थ, तर कलिंगड, द्राक्ष किंवा काकडी यासारखी जी फळं आहेत ती आपण आपल्या आहारामध्ये घ्यायला हवीत, किंवा इतर सीझनल फ्रूट्स जे या दरम्यान आपल्याला मिळत असतात ते आपण आहारामध्ये आवर्जून समाविष्ट करायला हवेत. फळांमधून आपल्याला चांगल्या प्रकारे अँटीऑक्सिडंट्स मिळतात, विटॅमिन्स आणि मिनरल्स मिळतात आणि त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी आपल्या शरीराचा इलेक्ट्रोलाइट बॅलन्स व्यवस्थित राखण्यामध्ये आपली मदत करत असतात. नारळ पाणी, लिंबू पाणी, कोकम सरबत किंवा ताक यासारखी थंड पेयसुद्धा आपल्या शरीराचा इलेक्ट्रोलाइट बॅलन्स व्यवस्थित राखण्यामध्ये आपल्याला खूप छान मदत करत असतात, आपल्या शरीराला नैसर्गिक गारवा मिळवून देत असतात. आता पाहूयात नंबर 8 आणि आठवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे आपल्या जेवणाच्या वेळा नियमित राखणं, नियमित वेळेला आपलं जेवण घेणं.
ही साधीशी गोष्ट जरी तुम्ही करायला सुरुवात केलीत तरी त्यामुळं सुद्धा आपल्या शरीरातली जास्तीची उष्णता ही रेग्युलेट व्हायला मदत मिळते. ज्या वेळेला खाण्यापिण्याच्या वेळा आपल्या व्यवस्थित असतात त्यावेळेला पाचक रस हे व्यवस्थितपणे स्त्रवत असतात. आपल्या शरीरातला अग्नी हा व्यवस्थित काम करत असतो. शरीरातल्या अग्नीचा वापर हा व्यवस्थित होत असतो. त्यामुळं ज्या लोकांना उष्णतेचे त्रास खूप जास्त प्रमाणात होतात त्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. आता पाहूयात नंबर 9 आणि 9वी महत्त्वाची गोष्ट. जर शरीरातली उष्णता त्वचेवरती दिसत असेल किंवा त्वचेचा दाह होत असेल, त्वचेवरती पुरळ येत असतील, असे त्रास जर तुम्हाला होत असतील तर अशा वेळेला कोरफडीचा गर लावणं किंवा चंदनाचा लेप लावणं ही गोष्टसुद्धा तुम्हाला खूप छान फायदे मिळवून देऊ शकते. कोरफड, चंदन या गोष्टी नैसर्गिकरित्या थंड आहेत, गारवा देणाऱ्या आहेत आणि त्वचेचा दाह कमी करणाऱ्या आहेत. जर तुम्हाला उष्णतेचे काही ना काही त्रास होत असतील तर नक्की या सगळ्या गोष्टी करून पहा. तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.